नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11 सप्टेंबर गुरुवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला या महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार. तर पुढील 3 दिवस कोणत्या भागात किती प्रमाण राहील पावसाचे पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार, म्हणजेच हवामान विभागाने आज आणि उद्या विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात, तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यात सुद्धा या दोन्ही दिवसामध्ये सर्व ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. यामधील पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तसेच शनिवारी कोकणात सुद्धा काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्रात संपूर्णच रविवारी आणि सोमवारपर्यंत ते दिनांक 17पर्यंत मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तविली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.